एकदम खतरनाक पाऊस सुरू झालेला आहे. मुंबईत एंटर करताना आम्ही पहिल्यांदाच येतो अटल सेतूवरून आणि खरंच एक वेगळीच फिलिंग वाटते बघा ना. आपला परतीचा प्रवास चालू आहे आणि एवढा सुंदर रस्ता आहे ना. आणि मध्ये सो शुभ सकाळ. सो होमस्टेमधली सकाळ बघा, मस्तपैकी अशी माडाची झाडं आहे, तिकडे फणसाचं झाड आहे, केळी आहे आणि अशी फुलझाड आहेत आणि त्याच्याशिवाय असं छान केळीच्या वनावरती ब्रेकफास्ट, मस्तपैकी घावणे आणि चटणी. सो या ब्रेकफास्ट करून घेऊया आणि त्याच्याशिवाय मस्तपैकी घावणे चटणी मिळाली आम्हाला. सो ओव्हरऑल खूप चांगला असा एक्सपिरियन्स होता. व्हेज नॉनव्हेज तुम्हाला दोन्ही मिळतं इकडे. तुम्हाला फिश पाहिजे तर फिश पण मिळतं, चिकन पण मिळतं आणि ॲम्बियन्स पण खूप छान आहे, एकदम शांत शांत आहे आणि रूम्स पण स्पेशियस आहेत.
शांत.
ओके, रूम आपण नाही दाखवली ना?
नाही.
हां, ओके. सो तुम्ही गुगलवरती पण यांचा नंबर घेऊन कॉल करू शकता.
चेक कर.
आणि बघा भरपूर असा पार्किंग स्पेस पण आहे. आम्ही पण गाडी इथेच पार्क केली. आणि अशी आतमध्ये वाडी आहे 1 एकरमध्ये जवळपास मस्तपैकी नारळाची आणि पोफळीची झाडं वगैरे आहेत आणि ते छान छान डॉगी पण आहेत. आणि बघा अशा सगळ्या रूम्स आहेत. ओके, तर चला निघूया प्रेरणा आता मुंबईकडचा प्रवास.
येस.
आणि आत्ताच अपडेट मिळाली, आता एक रोरो सेवा पण चालू होते ना?
चालू.
ओके, मुंबईपासून श्रीवर्धनला.
मुंबईपासून श्रीवर्धन.
ओके, म्हणजे डायरेक्टली गाडी टाकायची आणि श्रीवर्धनला यायचं आणि गाडीतून परत येत जायचं.
होपफुली लवकरात लवकर हो.
येस येस येस. ओके, तर चला निघूया फटाफट. आपला परतीचा प्रवास चालू आहे आणि एवढा सुंदर रस्ता आहे ना. आणि मध्ये बघा ना असं झालो आणि आता डावीकडे बघा फक्त तुम्ही कसं दूरवर बघा ना, मस्त छानपैकी डोंगर दिसतात आणि असं छोटी छोटी गावं आणि समोर असे काळे काळे ढग आहेत. थोडं थोडं घाट रस्ता आहे पण रस्ता चांगला आहे, त्याच्यामुळे प्रवास एकदम सुखकर होतोय. गाणी ऐकत ऐकत आमचा प्रवास चालू आहे छानपैकी. आणि बघा आता आपण लागलो ते मुंबई गोवा हायवेला आणि त्याचवेळी पाऊस पण सुरू झालेला आहे रिमझिम रिमझिम. आणि डांबरी रस्ता आहे एकदम आणि एकदम स्मूथ आहे. पण डांबरी रस्ता आणि सिमेंटचा रस्ता आहे याच्यामध्ये ना डांबरी रस्ता ना एकदम स्मूथ लागतोय गाडी चालवताना. सिमेंटचा रस्ता जरा असा वरती खालती वरती खालती, मे बी लेवलिंग चांगली होत नसेल त्याच्यामुळे पण असेल. पण या डांबरी रस्ते ते कसला आवाज येत नाही. आणि बघा ना पावसाची सुरुवात तर झालेली आता, म्हणजे आम्हाला जाऊन येऊन जाऊन येऊन लागतोय मध्ये मध्ये. आता तारीख किती प्रेरणा?
आज 13.
13 तारीख. ओके, सो ऑलमोस्ट हे दिवस असायचे जेव्हा आपण कोकणातून म्हणजे मुंबईला यायचो आणि शाळा चालू व्हायची 15 जूनला. तो तसंच काहीसं ॲम्बियन्स आहे, वातावरण आहे. आता शाळेत तर नाही जायचं आहे, <laughs> चिल्ले पिल्ले येणार आहेत आमच्याकडे पण. ते पण 15 तारखेलाच येतात ना?
हो.
हां बरोबर, एकदम त्यांच्या शाळांना सुट्टी आहे तर त्याच्यामुळे ते येणार आहेत.
त्यांच्या शाळांना सुट्टी आहे.
सो आता माणगाव तर आम्ही क्रॉस केला आहे, पुढे येतोय आता इंदापूरजवळ आणि त्यानंतर मग कोलाड आणि त्यानंतर मग आपण मला असं वाटतं त्याच रस्त्याने जाऊया ना आपल्या खोपोली पाली. खोपोली पालीने निघू आणि एक 3:30 3:45पर्यंत दाखवत आहे घर. ओके, 3:30 3:45पर्यंत दाखवत आहे घर, तर पोचूच. बघा कसा रिमझिम रिमझिम मस्त छान पाऊस पडतोय. वरती समोर लांब डोंगर, असा डोंगर पण पावसामध्ये पूर्ण भिजून गेलाय.
आणि हिरवागार झाला एकदम आणि रस्ता पण छान आहे. ओके, त्यामुळे चालवायला पण मजा येते. सो आपला मुंबईकडचा प्रवास चालू आहे. अजून सुद्धा आपल्याला एक जवळजवळ 3.5 तास जायचं आहे. सो आता प्रश्न पडला आहे की कुठून जायचं, खोपोली पाली मार्गे की आपला पेण करून अटल सेतूने जायचं, कारण दोन्ही रस्ते ऑलमोस्ट सिमिलर आहेत आणि अटल सेतूने जायला एक वेगळीच मजा येते. काय म्हणता? हा प्रेरणा? ओके, एकदम स्मूथ अशी ड्राईव्ह होते. ओके, सो बघू, कॉल घेऊ, आपला वाकण नाका आला की डिसाईड करू. वाकण नाक्याजवळ आलेलो आहोत आणि आता भरतोय ते आपण CNG. तो CNG पण चांगलाच प्रेशर मिळालं आहे, आताच गाडी लागलेली आणि आपण जातोय ते अटल सेतू मार्गेच. ओके, आता सध्या आम्ही त्याच्या प्रेमात आहोत. आणि मेन म्हणजे बघा दुहेरी काम झालं, एक तर CNG पण मिळालं, किलोमीटर पण कमी आहेत आणि अटल सेतूने या मार्गे गेलो ना तर टोल पण कमी लागतो. खोपोली पाली मार्गे पेक्षा इथून 35 रुपये कमी आहे. ओके, सो इथून फक्त 4 मिनिटं एक्स्ट्रा दाखवतात, तर ठीक आहे, काय म्हणता. सो या CNG भरून घेऊया आणि मग पुढे निघूया अटल सेतू मार्गे. आणि बघा जसं वडकाच्या जवळ आलो आहे तसं एकदम धुवाधार पाऊस सुरू झाला आहे. आणि आकाश पण बघा समोर असं वाटतंय की संध्याकाळच झाली आहे ना, कारण नुसतं आकाश काळ्या ढगांनी भरलेलं आहे. असं वाटतंय मुंबईच्या जवळ येते तसं खऱ्या पावसाची सुरुवात झालेली आहे. मान्सून is here आणि मुंबईत पण धुवाधार पाऊस लागणार. सो let see कसं काय ते. बघा बघा हा बघा कसं कोसळायला लागला बघा. आताच माझं आणि प्रेरणाचं डिस्कशन चालू होतं की आता जून एवढा आला तरी अजून पाऊस नाही आला. आणि हा बघा नशीब रस्ता आता इथून वडखळवरून तर बेटर होतो, त्यामुळे काहीच नाही. आता तर एकदम चाललाय स्मूथली. खारपाले आले, खारपाले, याच्या आधी साईंद्रे आले तर. ओके, आणि लवकरच येईल ते वडखळ. इथून आपल्याकडे मल्टिपल ऑप्शन्स आहेत. आपण वडखळवरून डायरेक्ट पनवेलला जाऊन लेफ्ट मारून तसं सुद्धा अटल सेतूला जाऊ शकतो, नाहीतर जो आतला मार्ग आहे तो चिर्ले रोड मार्ग आहे. ओके, सो आता तरी चिर्ले रोडच दाखवतोय, तर आपण चिर्ले रोडनेच जाऊ. तो पण रस्ता छानच आहे. ओके, येताना आपण त्याच रस्त्याने आलो आणि लुक लाईक जाताना पण त्याच रस्त्याने जाणार आहोत आपण. आणि पाऊस बघा, पाऊस धुवाधार पाऊस एकदम खतरनाक ना, एकदम पाणीच पाणी झालंय. हे बघा त्याप्रमाणे एकदम खतरनाक पाऊस सुरू झालेला आहे. सो welcome monsoon, मुंबईमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि तुला आता हा जो वडखळचा ब्रिज आहे बघा, ती गाडी पण बघा आता राईट मारायला सांगते कारण मध्ये मध्ये पाणी भरलंय वाटतं. हो, अरे अच्छा अच्छा, खड्डे आहेत, खड्डे तर खड्डे झाले आहेत. पण तसा ओव्हरऑल ब्रिज चांगला आहे. सो लुक लाईक येस, <laughs> खरी मान्सून ट्रिप आता सुरू झाली आहे. पण आता आम्ही जरा कारला विश्रांतीच देणार आहोत, कारण आमची नेक्स्ट ट्रिप आहे ती ट्रेनने आहे. हा मॅडम. ओके, सो आता गावातल्या गावात आपण जे ट्रेन गावा आपल्या स्विफ्टने फिरू ते करू. आता गावाला आपण जे फिरणार आहोत ते स्विफ्टने फिरणार आहोत. ट्रेनने जाण्याचा प्लॅन आहे, कधी ते सांगतो तुम्हाला लवकरच कळवतो. वा, जरा आता कमी झाला पाऊस आणि उसंत तरी पण बघा ना लांबपर्यंत पाऊस भरलेलाच दिसतोय. तिकडे दूरवर पण बघा सगळे डोंगर बिंगर. सो मुंबईत पण चांगलाच मजबूत पाऊस पडतोय असं वाटतं. Let's see कसं काय ते. आणि आपला वडखळ नाका पुणे की गली तो क्रॉस करायचो आपण, तिथे ट्रॅफिक व्हायचं नेहमी. आता वडकाचा ब्रिजच जायला. आणि बघा आता आपण लागलो ते चिर्ले रोडला, मेन हायवे आपण सोडलेला आहे. आणि पाऊस काय पिक्चर सोडत नाही, धोधो पडतोच आहे. मला तर एवढा जोरात लागतो ना की समोरचं दिसेनासा होता. आता चाललेलो मेन हायवेवरून आणि बाजूने एक ट्रक जात होता आणि ट्रक कडून पाणी उडालं, म्हणजे पूर्णच्या पूर्ण आमच्या समोरच्या मिररवरती आला आणि एक मिनिटासाठी दिसेनासच झालं सगळं समोरचं. ओके, सो चांगलाच येस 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 आणि चांगलाच धोधो पाऊस सुरू झाला आता मुंबईमध्ये.
होता ना.
मला वाटतं आता जरा चिडीचूप बसला पाहिजे. <laughs> जास्त ट्रॅव्हल करून फायदा नाही आहे. ओके, कारण खूपच पाऊस पडतोय. तर असा पाऊस सुरू झाला तर तुम्हाला माहिती आहे की जसे पावसाळ्यामध्ये बेडूक डराव डराव करायला लागतात तसं आपण जाऊया डायरेक्ट कोकणामध्ये. सो लुक लाईक आपण पण प्लॅन करतोय कधी किती वेळा कधी निघायचं प्रेरणा?
बघू अजून काही.
येस, कारण पावसाळा म्हटलं की तुम्हाला माहिती आहे माझा फेवरेट कोकण आहे. पावसाळ्यामध्ये सगळं हिरवंगार होतं आणि आपल्याला झाडं पण लावायची आहेत यावेळी.
हो.
हो, बरीच कामं पण आहेत आणि त्याच्याशिवाय येस रिलॅक्स एन्जॉय आणि मजाच येते पावसाळ्यामध्ये. हो या आता आपण चिर्ले रोडवरून जाऊया अटल सेतूकडे. आणि welcome to Atal Bihari Vajpayee Sewri Nhava Sheva Atal Setu. Atal सेतूवरूनच प्रवास करतोय आता. <laughs> येताना पण याच रस्त्याने आलो, जाताना पण त्याच रस्त्याने चाललोय. कारण यार मजा येते असा जर चांगला रोड असेल ना, आणि स्पेशली जेव्हा आपण मुंबईमध्ये एंटर करतो तेव्हा. आणि एक चांगली गोष्ट आहे, आपण दुपारच्या वेळी येतोय, त्याच्यामुळे जास्त ट्रॅफिक लागणार नाही आहे असं आपण एक्सपेक्ट करू शकतो मुंबईमध्ये. तर या आता अटल सेतूवरून आपला प्रवास कंटिन्यू करू. आणि इथून तुम्ही आपला पूर्ण अटल सेतू बघू शकता. तो बघा तिथे तो डावीकडे. सो तो बघा कसा असा फिरून फिरून जातोय बघा. मध्येच तो जरा हाईट गेन करतो, नंतर मग लूज करतो. आणि तिकडे डावीकडे तुम्ही मोठमोठ्या बिल्डिंग्स बघू शकता आपल्या मुंबईच्या. येस, अटल सेतूवरून प्रवास. तिकडे आहे ते आपलं सगळं उलवे, समोर mumbai. Mumbai पोर्ट 24, कुलाबा 30 आणि वडाळा 23. आणि आमचं घर आहे इथून 1 तास 20 मिनिटं, 55 किलोमीटर. तर पोचू लवकरच घरी. आता मुंबईत एंटर करताना आम्ही पहिल्यांदाच येतो अटल सेतूवरून आणि खरंच एक वेगळीच फिलिंग वाटते. बघा ना, या अटल सेतूच्या पलीकडे सगळे मुंबईचे मोठमोठे टॉवर आहेत. म्हणजे असं वाटतंय आपण एका इंटरनॅशनल सिटीमध्ये, इंडियाच्या इकॉनॉमिकल कॅपिटलमध्ये येतोय. हो, मला असं वाटतं बाहेरची म्हणजे मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांना तर त्याचं काय वाटणार नाही, पण जे बाहेरून पहिल्यांदा मुंबईमध्ये येत असतात, ओके, तर त्यांच्यासाठी तरी ही वेगळीच फिलिंग आहे की समोर ते दिसणारे टॉवर, mumbai आणि हा Atal Setu. Okay, so entering into a grand Mumbai, <laughs> वेगळीच फिलिंग आहे, छान वाटतं. यस, असं काहीतरी झालं की यस मुंबईकर असल्याचा अभिमान वाटतो. जे बेट दिसतंय ना टापू, तर तो आहे एलिफंटा केव्स. तुम्ही आला असाल मुंबईमधून कधी तर एलिफंटा केव्स पण तुम्ही इथून बघू शकता. आणि ते ऑलमोस्ट आपण आता मुंबईच्या हद्दीत आलेलो आहोत.
आणि अटल सेतू संपायला आलेला आहे. So welcome to Mumbai. So finally home sweet home, we are back to Mumbai. So Atal सेतूवरचा ना माझा पहिलाच प्रवास होता जिथून मी बाहेरून मुंबई बघितली. ओके, म्हणजे मुंबईकडचा प्रवास केला. आणि खरं सांगतो, म्हणजे आत्तापर्यंत मी नेहमी जातानाचा प्रवास केलेला, परंतु अटल सेतूवरून मुंबईकडे येण्याचा प्रवास आहे ना, तो खरा ऑसम आहे. आणि असं वाटतं की म्हणजे जसं मी म्हटलं व्हिडिओमध्ये की जर फर्स्ट टाईम जर कोणीतरी मुंबईमध्ये येत असेल तर असं वाटतं की yes, that person is entering into a economical capital of India. So मला असं वाटतं अशा प्रकारचं अजून इन्फ्रास्ट्रक्चर मुंबईमध्ये बनलं पाहिजे. आणि बऱ्याच आयडियाज आहेत. ओके, सो मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी ते मी शेअर करणं पण आवश्यक आहे. ओके, सो बाकीचे जे व्हिडिओज होते आतापर्यंतचे, आपली ही जी रोड ट्रिप होती छोटीशी, mumbai टू प्रतापगड, महाबळेश्वर, पंचगणी, श्रीवर्धन, तर याच्यामध्ये थोडा थोडा इनिशियल व्हिडिओमध्ये टॉकी पोर्शन जास्त होता, but I really can't help it. जे मी विचार करतो ते मला ते वाटतं कुठे ना कुठेतरी ते शेअर करणं आवश्यक आहे. आणि बाकी जर तुम्हाला त्याचे फक्त ट्रॅव्हल व्हर्जन्स बघायचे असतील तर प्रेरणाच्या Instagramवरती तुम्ही बघू शकता, रील्समधून ते तुम्हाला मिळून जातील. पण यस, आता व्हिडिओची सुरुवात केली 7 वर्ष आधी, तर त्यावेळी कुठेतरी ट्रेकिंगचे व्हिडिओ होते, मग ते फिशचे व्हिडिओ झाले, मग ते कोकणचे व्हिडिओ झाले, मग ते USचे व्हिडिओ झाले, मग परत Konkan, Mumbai, travel all over around India किंवा थोडं बाहेर. ओके, सो ट्रान्झिशन होत असतं व्हिडिओजमध्ये. आणि आता तरी बघा, मी सांगतो की माझ्या आयुष्यामध्ये YouTube हे हार्डली 20% उरलं आहे, 80% is occupied my business. आणि मला तर कुठे ना कुठेतरी असं नक्कीच वाटत राहतं की माझे जे बिझनेसेस आहेत किंवा ज्या ज्या मी ॲक्टिव्हिटीज करतो आहे ते कुठे ना कुठेतरी ते ब्लॉगमधून शेअर करत राहील. So option is yours. Okay, so जेव्हा ट्रॅव्हलचे व्हिडिओ येतील तेव्हा तुम्ही ट्रॅव्हलचे व्हिडिओ बघू शकता आणि जेव्हा टॉकी व्हिडिओ येतील तेव्हा ते टॉकी व्हिडिओ तुम्ही बघू शकता. YouTube give you that option. एखादा व्हिडिओ तुम्हाला वाटतोय की तो टॉकी आहे, so you can just keep it, avoid it, आणि तुम्ही फक्त ट्रॅव्हलचे व्हिडिओ बघा. तसे आता येणार आहेत आणि फॅमिली व्हिडिओज पण येतील. ओके, that's because आजच्या रात्री म्हणजे सकाळी अराउंड 3 3:30पर्यंत प्रेरणा प्रणित शनाया म्हणजे माझी बहीण USवरून येते आहे. सो थोडेफार फॅमिली व्हिडिओज सो ते येत आहेत आणि त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये तर एक वेगळी मजा पण येईलच. ओके, बाकी व्हिडिओज येतच राहतील. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.